बेंबळी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अल्पवयीन मतिमंद मुलीवर अत्याचार करणाऱ्या सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याला आजन्म कारावासाची शिक्षा. धाराशिव तालुक्यातील बेंबळी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या एका गावामध्ये मतिमंद असलेल्या एका अल्पवयीन मुलीवर सत्तर वर्षाच्या गोरोबा पांडुरंग वाघमारे याने बलात्कार केला होता. या प्रकरणी बेंबळी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपास केल्यानंतर हे प्रकरण धाराशिव येथील विशेष न्यायालयात दाखल झाले. संबंधित आरोपीवर तेथे खटला चालवण्यात आला. या प्रकरणी नऊ साक्षीदारांची तपासणी करण्यात आली. तसेच जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट महेंद्र देशमुख व ॲडव्होकेट सचिन सूर्यवंशी यांनी फिर्यादीच्या वतीने बाजू मांडली. तेव्हा सत्तर वर्ष वय असलेला गोरोबा पांडुरंग वाघमारे याला आजन्म कारावास व दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. हा निकाल विशेष न्यायाधीश टी जी मिटकरी यांनी दिला. या प्रकरणात दहा हजार रुपये दंडही ठोठावण्यात आला आहे. यामध्ये बलात्कार करण्यात आलेल्या पीडित मतिमंद मुलीची आई दोन्ही भांडे करण्यासाठी घराच्या बाहेर गेली होती, तेव्हा वाघमारे यांनी तिला स्वतःच्या घरी आणून आतून कडी लावली. संबंधित मुलीला मध खाण्यास दिला आणि तिच्या मतिमंदतेचा फायदा घेऊन अत्याचार केला. मुलीने आरडाओरड केल्यामुळे काही ग्रामस्थ त्याच्या घराच्या दरवाजासमोर जमले होते. दरवाजा उघडल्यानंतर संबंधित मतिमंद मुलगी शेळ्या बांधायच्या खोलीत घाबरलेल्या अवस्थेत सापडली. हा संतप्त प्रकार पाहिल्यानंतर पीडित मुलीच्या आईने बेंबळी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. यामध्ये सत्तर वर्षाच्या वाघमारेला आजन्म कारावासाची शिक्षा झाल्यामुळे संबंधित पीडित मुलीला न्याय मिळाला आहे, अशी भावना व्यक्त केली जात आहे. अशाच बातम्या आपल्यापर्यंत मोफत पोहोचवण्यासाठी आमच्या न्यूज झलक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.